आहे. आणि भाजपा काय पद्धतीने स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करते हे मी वेगळं सांगायला नको. ज्या पद्धतीने ED, CBI, election commission ह्या सगळ्याच गोष्टी ज्या प्रभावित झालेल्या आहेत, आमची विनंती असेल, माननीय निवडणूक आयोगाला सुद्धा आमची विनंती असेल, बालहक्क आयोगाला विनंती असेल की या देशातली लोकशाही पद्धती जिवंत राहण्यासाठी म्हणून निवडणुका घेतल्या जातात. तर निवडणुकीच्या काळात आदर्श आचारसंहितेमध्ये एखादी माय माऊली न्याय मागत असेल आणि तिचं दूध पितं बाळ, म्हणजे ती प्रेस घेताना पण ती ती बाळाला पाजत आहे, तर ते दूध पितं बाळ ती बाजूला कसं काय ठेवू शकते बरं? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी या अत्यंत अतार्किक आहेत, हेच आमचा सांगायचा प्रयत्न आहे.
आहे असं वाटतं.
निवडणूक आयोगाच्या संबंधाने पक्षश्रेष्ठींनी आधीच भूमिका मांडली. ज्या पद्धतीने निवडणूक चिन्ह असेल त्या चिन्हांचा आकार कधी बदलतो, कधी काय होतं, काय निवडणुकीचं प्रचारगीत काढलं तर त्या प्रचारगीतावरही आक्षेप घेतले जातात, ह्या सगळ्या गोष्टी. पण त्याच वेळेला जेव्हा आम्ही काही ठिकाणी आक्षेप नोंदवतो तर त्यावेळेला म्हणजे अगदी आता बारामतीचं जर आपण उदाहरण बघितलं तर बारामतीमध्ये एकीकडे खासदार सुप्रिया सुळे यांना तुतारीवाला माणूस हे निवडणूक चिन्ह आहे, पण त्याच वेळेला त्याच मतदारसंघात एक अपक्ष उमेदवार उभा राहतो आणि त्यालाही तुतारी चिन्ह दिलं जातं. हा प्रकार काय आहे हे लोकांना समजत नाही का? म्हणजे मला असं वाटतं की सत्ताधाऱ्यांनी किती यंत्रणांचा गैरवापर करावा त्याला काही मर्यादा आहेत. मीनाक्षी शिंदे ज्या माजी महापौर आहेत यांचा पैसे वाटतानाचा व्हिडिओ मी स्वतः ट्विट केला, तक्रार केली, पण त्याच्यावर कुठलीही नोटीस निघाली नाही, त्याच्यावर काही अवाक्षर काढलं गेलं नाही. हे वाईट आहे. आम्ही आमच्या परीने, कारण मला असं वाटतं की मी कायम कायद्याच्या चौकटीत राहून काम करते आणि कुठेही कायद्याचा अनादर होणार नाही, उल्लंघन होणार नाही, शिवराळ भाषा वापरली जाणार नाही याची काळजी घेतली जाते. पण कदाचित विरोधकांना असं वाटत असावं की जर माझ्यावर ED लावता येत नाही, CBI लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, सभांच्या भाषणांमधून माझी भाषा अत्यंत संयत आहे, त्यामुळे ते माझी कुठेही शाब्दिक कोंडी करू शकत नाहीत, तर अशा वेळेला मी न्याय मागत असलेल्या एका प्रकरणी अगदी दुरान्वयही संबंध नसताना त्याला आयोगाचा बादरायण संबंध जोडत मला अडवणूक करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे स्पष्ट.
आता तुम्ही नागपूरचं हे प्रकरण सांगितलं होतं, सभांचं आहे, तिथून राज्यभर फिरलेला आहात. काय सद्यस्थिती आहे महाविकास आघाडी आणि महायुतीची? अनेक सभांमध्ये तुम्ही आता
निवडणुका आम्ही काही त्याच्यात बोलायची गरजच नाही. या निवडणुका जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक आहे आणि जितकी सत्ताधारी लोक जितका यंत्रणांचा गैरवापर करतील, जितकी दमन यंत्रणा वाढीस लागेल, तितका महाविकास आघाडीला लोकांचा प्रतिसाद वाढत जाईल. आत्ता जे काही चित्र मी बघते मला खात्रीने वाटतं की आम्ही 30+ असू.
ताई, आता नागपूरचं बेगम सुषमा म्हणून तुम्हाला ट्रोल केलं जातं.
बेदम. <laughs> ऐका, हे जे ट्रोलर वगैरे जे असतात ना, बिचारे भक्तुल्ले, आपण त्यांच्याबद्दल अपार करुणा व्यक्त करावी. कारण जसं काय म्हणतात ना ते की रांजणाला झाकण नसतं, तसं लोकांच्या तोंडाला तुम्ही हात नाही लावू शकत. त्यामुळे त्यांना काय बोलत, ते बिचारे, ते धनी किती आहेत, 45 पैशाच्या हिशोबानं मेसेज पाठवणारे भक्तुल्ले आहेत. आपण त्यांच्याबद्दल करुणा व्यक्त करावी आणि ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो, याच्या पलीकडे काही बोलू शकत नाही.
मॅडम, पहिल्या टप्प्यात निवडणूक आयोगापासून सर्वांनी चिंता व्यक्त केली आहे, म्हणजे कुणाचं कारण असेल, इतरही कारण असेल, आणि सर्व सामाजिक संस्था, राजकीय पक्षांनी त्यांनी आवाहन केले की टक्केवारी वाढवावी यासाठी सर्वांनी.
मला असं वाटतं निवडणूक आयोग आणि एकूण सरकार नावाची जी यंत्रणा आहे त्यांनी चिंता व्यक्त करावी, पण चिंता व्यक्त करतानाच चिंतनसुद्धा करावे की याला कारणं काय असतील. यातलं एक महत्त्वाचं कारण EVM machine आहे, हे नजरेआड करून चालत नाही. लोकांना असं वाटतंय की जर आम्हाला पाहिजे त्या उमेदवाराला मत द्यायचं आणि ते मतच तिथे जात नसेल तर आम्ही मत का द्यावं, अशा एका भावनेतून सुद्धा लोक मतदान करण्यासाठी घराबाहेर पडत नाहीत, जे अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे आत्ता हे शक्य नाही, या निवडणुका तर आपल्याला मशीनवरच घ्याव्या लागतील, पण इथून पुढच्या निवडणुकांच्यासाठी तरी, किमान विधानसभांच्या निवडणुकांच्यासाठी तरी हा मुद्दा फार विचारात घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
कोल्हापुरात आता त्यांनी सुद्धा जो सर्वाधिक तालुका जास्त मताधिक्य लीड देईल त्यांना 5 कोटी वगैरे एक्स्ट्रा निधी देणार वगैरे अशी निधी दाखवण्याची आमिष दाखवलं जातं.
नाही, त्यांच्यावर तक्रारी होत नसतात, त्यांच्यावर होत नसतात तक्रारी. हे तेच मुन्ना महाडिक आहेत जे मागच्या वेळेला आमच्याकडे होते आणि मी स्वतः त्यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आले होते, बरं का. परंतु मुन्ना महाडिकांचा स्वभाव जाऊ दे, आता इथे काय बोलण्यात अर्थ नाही, ते सभेत बोललं पाहिजे की फार माझ्याकडे आता त्याच्यावर शब्द आहेत, पण आता इथे पत्रकार परिषदेत नाही बोलणार त्याच्यावर. पण काय आहे ना की त्यांनी काय म्हटलं त्याच्यावर निवडणूक आयोग नोटीसच काढत नाही. म्हणजे बारामतीमध्ये अजितदादा म्हणाले की कचा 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 बटणं दाबा, हां, आणि तसाच कचा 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 निधी घ्या. हे सरळ सरळ आमिष आहे. हे आमिष आहे म्हटलं तरी त्याच्यावर अजिबात निवडणूक आयोगाची नोटीस निघत नाही, तिथे कुणी काही बोलत नाही. म्हणजे यंत्रणांचा गैरवापर, मी पुन्हा पुन्हा सांगते की हा यंत्रणांचा गैरवापर आहे जो अशा वाईट पद्धतीने केला जातोय. आणि जर असं सत्ताधाऱ्यांना वाटत असेल, भाजपाला वाटत असेल की आम्ही यंत्रणांचा गैरवापर करून मुस्कटदाबी करू शकतो, तर नाही, उलट हे बुमरँग होत आहे. जितका ते यंत्रणांचा गैरवापर करतात तितके लोक अधिक चिडलेले आहेत आणि ते चिडून आपली प्रतिक्रिया मतपेटीतनं देत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचारसभेत.
खरं तर मला मोदीजींनी निवडणुकीत, मोदीजी असतील किंवा देवेंद्र फडणवीसजी असतील किंवा ही सगळीच मंडळी असतील, या लोकांनी निवडणुकीमध्ये ते महागाईवर बोलतील, बेरोजगारीवर बोलतील, महिला सुरक्षेवर बोलतील अशी अपेक्षा होती. एकीकडे विश्वगुरू म्हणून ज्या वेळेला तुम्ही डंका वाजवताय, तर विश्वगुरू असणाऱ्या माणसाने जात धर्म असे कंपार्टमेंट करण्यापेक्षा आणि तुकडे तुकडे गँगचं काम करण्यापेक्षा, कारण हे स्वतः तुकडे तुकडे गँग आहेत, या लोकांनी आपण काय कामं केली याच्यावर मतं मागावीत ना. धर्माच्या नावावर मतं मागण्यापेक्षा, जातीच्या नावावर मतं मागण्यापेक्षा, कुठल्या तरी देवाच्या नावावर मतं मागण्यापेक्षा त्यांनी काय काम केलं, कोणती कामं केलेली आहेत. जनधन खात्याचं काय झालं? एक 9 राज्य त्यांनी सांगावी की ज्या राज्यांमध्ये सलगपणे एक 100 किलोमीटरचा रस्ता तयार झाला असेल. एक अशी त्यांनी 9 राज्य सांगावी की जिथे नव्याने नवीन हॉस्पिटल्स आणि नवे काही इंडस्ट्री प्लांट तयार झालेले असतील. त्यांनी या राज्यातली एक 9 अशी शहरं सांगावीत आम्हाला जी त्यांनी स्मार्ट सिटीची संकल्पना केली होती, त्यात ते 9 शहरं पूर्ण झालेली आहेत. एक असे 9 खासदार सांगावेत त्यांनी, 9 खासदार फक्त, मी जास्त सुद्धा आकडा सांगत नाही, की ज्या खासदारांनी खासदार ग्रामदत्तक योजनेच्या अंतर्गत गावं दत्तक घेतली आणि त्या गावांचा कायापालट करून दाखवला. तर मला असं वाटतं की याचं एकाही प्रश्नाचं उत्तर मोदीजींना आणि त्यांच्या भक्तुल्यांना अजिबात देता येणार नाही. हिंदू मुस्लिम करणं सोपं असतं, साधं गणित आहे. पत्रकार वारिशे यांचा खून झाला. वारिशे कोण? हिंदू. वारिशेंना उडवणारा कोण? हिंदू. वारिशे आंदोलन कुणासाठी करत होते? हिंदूंसाठी. या प्रकल्पाने जास्त त्रास कुणाला होणार होता? तर हिंदूंना. या सगळ्यांमध्ये जमिनी कुणाच्या जात आहेत? हिंदूंच्या. या जमिनी जात असतानाही पुन्हा त्या कंपनीच्याच बाजूने बोलणारे राजकीय पुढारी कोण? हिंदू. आणि ही कंपनी कुणाची? तर अरबी मुस्लिमाची. पण या अरबी मुस्लिमाच्या कंपनीमध्ये भागीदारी कुणाची? तर भाजपच्या हिंदू नेत्यांची. हे कुणाला हिंदू आणि मुस्लिमच्या गप्पा सांगतात? जर मोदीजींना खरंच इथे लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्यांनी महागाईवर, बेरोजगारीवर, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे त्यावर आणि इथल्या महिला असुरक्षेच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसजी जे फार अगदी काय त्याला शुगर कोटेड बोलायचा प्रयत्न करत आहेत, त्यांना आम्ही गेल्या वर्षापासून महिला अत्याचाराबद्दलची श्वेतपत्रिका मागतोय. ती श्वेतपत्रिका ते का काढू शकले नाही? का महिला अत्याचारावर त्यांचं एकदाही तोंड उघडलं नाही? त्यावर त्यांनी बोलावं.
लंडन ते लखनौ ठाकरेंची सर्व कागद.
एकनाथ भाऊंबद्दल प्रचंड सहानुभूती व्यक्त करते आणि त्यांच्याबद्दल अपार करुणासुद्धा माझ्या मनामध्ये आहे. अडचण काय झाली आहे माहिती आहे का, की शिंदे गटाच्या सगळ्या खासदारांना, म्हणजे जे तिकडे गेलेले होते त्यांना हे कळून चुकलंय की आपल्या अनेक जागा गेलेल्या आहेत, 5 जागांचे बळी दिलेले आहेत, ज्या लोकांना तिकीटं मिळालेली आहेत ती लोकं निवडून येणार नाहीत असे सर्वे सांगतात, आम्ही सांगत नाही. त्यामुळे हे लोकं हवालदिल झालेत. आणि अशा परिस्थितीत कालपर्यंत जे ठाकरे कुटुंबावर अत्यंत तोंड सोडून बेताल बोलत होते त्यांनी स्वतःला जरा आवर्त घेतलंय की नाही बाबा, सगळेच परतीचे दोर कापायला नको, आता बोलायला नको. आता जोपर्यंत ते बोलत होते तोपर्यंत शिंदे साहेब गप्प होते, पण आता शिंदे साहेबांच्या लक्षात आलं की बोलत नाहीये कोणीच, मग काय, आपला किल्ला आपणच लढावा लागेल, नाहीतर आपल्या पोराची सुद्धा सीट जाते की काय. त्यामुळे शिंदे साहेबांना हे सगळं बोलणं गरजेचं आहे, त्यांनी ते बोललं पाहिजे. एवढ्या सगळ्या फायली जर त्यांच्याकडे असतील तर मग ते का गप्प बसतायत? एका अर्थाने गुन्हा लपवणे सुद्धा गुन्हेगारी आहे. एकनाथ शिंदे गुन्हा लपवत असतील तर ते गुन्हेगार आहेत मोठे, कळलं पाहिजे त्यांना. उलट अशा पद्धतीने ते सरळ सरळ कायद्याचा अवमान करणारी भाषा करत आहेत आणि निवडणुकीच्या काळात असं बोलणं हे एखाद्याला थ्रेट देणं नाही का? हे आचारसंहितेचा भंग करणारं नाही का? असो, सगळीकडे फोटो असतो, तिथे पण असला पाहिजे. लोकांना फोटो बघायची सवय लागली आहे त्यांचा, सगळीकडेच फोटो आहे. <laughs>